मंत्री गिरीश महाजन व माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यात पुन्हा एकदा शाब्दिक वाद रंगले आहे. मंत्री गिरीश महाजन माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर बोलताना म्हटले होते, कोण एकनाथ खडसे असे म्हणत त्यांनी पुन्हा एकदा एकनाथ खडसे यांना डिवचले. एकनाथ खडसे विधान परिषदेत काही बोलत असतील तर त्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही. एकनाथ खडसे यांनी नारपार प्रकल्प खोऱ्याबाबत प्रश्नच चुकीचा विचारला. म्हातारपणामुळे माझी बुद्धी कमजोर झाली आहे असं वक्तव्य एकनाथ खडसे यांनी केलं होतं. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्यावर शाब्दिक टीका केली आहे. यावरूनच आज दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 3 वाजता मुक्ताईनगर येथील निवासस्थानी माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर बोलताना म्हटले आहे की गिरीश महाजन हे एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व असून जगविख्यात माणूस गिरीश महाजन आहे. मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे महाराष्ट्रात मला कुणी ओळखत नाही. मी एक लहान माणूस असून काल गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे कोण असं विधान केलं. या संदर्भात एकनाथ खडसे यांनी त्यांच्यावर खोचक टोला लगावला आहे.
कोण एकनाथ खडसे? कोण?
माजी मंत्री राहिलेले आहेत, विद्यमान आमदार आहेत, आपले विरोधी आहेत, राजकीय आपलं वैमनस्य आहे त्यांच्यासोबत.
विधान परिषद.
नाही नाही, माझं कुठे वैमनस्य, माझं वैमनस्य कोणासोबतच नाहीये, माझं नाहीये.
पण विधान आता अधिवेशन काळात त्यांनी सरकारला खूप धारेवर धरलेलं आहे.
कोणी
एकनाथराव खडसेंनी
मला काही वाटत नाही. तर ते काही बोलत असतील तर काय फार मला वाटतं लक्ष देण्याची गरज नाही मला.
त्यांनी.
हो, विधान परिषदेमध्ये नर्मदा प्रकल्पावरून खरं तर आपली आणि खडसेंची खडाजंगी देखील झाल्याचं पाहायला मिळालं होतं. एकंदरीतच आपण याबाबत गंभीर नसल्याचं खडसेंनी म्हटलेलं होतं.
नाही, मी कुठे काय खडाजंगी केली? त्यांनी प्रश्न चुकीचा विचारला, त्यांनी अभ्यासच केला, त्यांनी मान्य केलं की म्हातारपणामुळे माझी बुद्धी थोडी कमजोर झालेली आहे, मला वेळ लागला असं त्यांनी काहीतरी म्हटलं, पण मला मी तसं म्हणणार नाही. ते ज्येष्ठ नेते आहेत, मोठे आहेत, पण त्यांना स्मृतिभोग झाला असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मला वाटतं तसा काही प्रकार असेल, पण ते त्यांनी जो प्रश्न विचारला तो चुकीचाच होता. तसा करार कुठे झालेलाच नाही आणि त्यामुळे करारच झालेला आहे. आता मी त्यांना चार चार वेळा सांगत होतो की असा कुठलाही करार नारपार तापीच्या संदर्भात, तापी पारच्या संदर्भामध्ये, हा नर्मदे संदर्भात त्या ठिकाणी पाणी वाटपाच्या संदर्भात झालेला नाही. दोन्ही तिन्ही विषय एकत्रित होते त्या ठिकाणी, पण तसा कुठलाही करार आमचा गुजरातचा आमचा झालेला नव्हता, हे मी त्यांना वारंवार सांगत होतो आणि नंतर त्यांना ते पटलं.
गिरीश महाजनांचं एक वक्तव्य होतं की कोण एकनाथ खडसे, आपल्याबद्दल त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी उत्तर दिलेलं होतं. तुम्ही कसं बघता त्यांच्या या विधानात?
गिरीश महाजन एक अत्यंत महान व्यक्तिमत्व आहे, सुसंस्कृत आहे, जगदविख्यात आहे आणि मी एक लहान माणूस आहे.
त्यामुळे मला फारसे लोक महाराष्ट्रामध्ये ओळखत नाही. स्वाभाविकता त्यांनी हे म्हटलं असेल आणि त्यामुळे अशा महान व्यक्ती ज्यावेळेस बोलतात, जे समर्था घरचे असतात, तर त्यांच्या बोलण्याला फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही.
विधान परिषदेमध्ये आपण तापी कराराबाबत जो प्रश्न उपस्थित केला होता तो प्रश्नच मुळात आपण चुकीचा विचारला असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि आपण खरं तर वयानुसार आपलं स्मृतिभ्रंश झाला याचं आपण मान्य केलं देखील गिरीश महाजन म्हणाले होते.
असं आहे की उपहासात्मक बोलणं ज्याला समजतं तोच माणूस सुसंस्कृत असतो. त्यामुळे गिरीश महाजनला मी उपहासात्मक स्वरात बोललो की मी म्हातारा झालो, मला त्याला स्मृती मला ऐकू येत नाही, मला आलं आलं लक्षात येत नाही, हे टोमणा मारण्यासारखं होतं. परंतु हे ज्याला समजतं त्याला समजतं. पण हे अत्यंत महान व्यक्तिमत्व असल्यामुळे आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्यांच्या हे मी कशा अर्थानं बोलतो हे लक्षात आलं नसावं.